Preview, preview.
सध्या जो सर्वच माध्यमातून जो विषय गाजतो आहे, नवीन जे शासनाने योजना जाहीर केलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तर त्या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भामध्ये जिल्ह्याभरामध्ये जे संभ्रमाचं वातावरण आहे आणि काही मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही पंधरा तारखेलाच बंद होणार आहे, बाकीच्यांना मिळणारच नाही, असे काही काही लोकांनी परिपूर्ण माहिती न घेता काही अफवा पसरल्यामुळं महिला भगिनींची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी सेतू केंद्रावर झालेली आहे आणि त्याचे पडसाद सर्वत्र उमटत आहेत, नाराजी पण पब्लिकमधून येत आहे. त्या अनुषंगानं आणि काही काल सभागृहामध्ये चर्चा होऊन काही शासन निर्णयामध्ये पण काही बदल करण्यात आलेला आहे. तर त्या अनुषंगानं आपल्या माध्यमातून माहिती समस्त जिल्ह्यातील आपल्या माता भगिनीपर्यंत पोहोचवावी आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना जो एक मानसिक त्रास या माध्यमातून होतो आहे ते थांबवावा आणि योजनेची प्रभावी अंमलबजावणी जिल्हाभरामध्ये करावी आणि एकही लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतो आहोत. तुम्ही सांगता. तर यामध्ये दोन तीन मुद्दे फक्त अधोरेखित करायचे आहेत. एक तरी पहिला जो विषय होता की पहिल्या टप्प्यामध्ये फक्त पंधरा तारखेपर्यंतच अर्ज स्वीकारले जाणार आहेत असा विषय होता पहिल्या याच्यामध्ये, आणि त्यामुळं बऱ्याच जणांचा असा गैरसमज झाला की त्यानंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत की काय. पण आपल्या माध्यमातून सर्वांना मला हे माहिती द्यायची आहे की आता ही जी मुदत आहे ती एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे आणि पहिल्याही याच्यामध्ये पहिला टप्पा असा शब्द वापरला होता, म्हणजे त्याच्यानंतर सुद्धा अर्ज स्वीकारले जाणारच होते, परंतु काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं आणि लोकांनी खूप गर्दी अर्जासाठी केलेली आहे. पण आता जे आहे त्याच्यामध्ये ती मुदत आपली आता एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेली आहे, त्यामुळं कुठेही घाई गर्दी करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर दुसरा असा अर्थ काही जण घेऊ शकतील की बाबा एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत आहे म्हणजे आपल्याला बाबा दोन महिने उशीर होईल, मग दोन महिन्याचा लाभ जाईल, परंतु एकतीस ऑगस्टपर्यंत जरी अर्ज स्वीकृत केला तरी एक जुलैपासूनच त्याचा लाभ दिला जाणार आहे, बरोबर आहे. त्यामुळं अर्ज जरी उशिरा स्वीकारला तरी त्याच्यामध्ये लाभ मिळायला काही अडचण येणार नाही आहे. त्यामुळं ह्या काही दोन तीन बाबी जरा ठळक सर्वच माध्यमातून जाणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या माता भगिनीचा त्रास कमी झाला पाहिजे. त्यानंतर मुख्य उद्देश या अर्ज भरताना जे दोन कागदपत्र महत्त्वाचे आहेत, एक रहिवासी दाखला आणि दुसरा उत्पन्नाचा दाखला. आणि यामुळं खरी सेतू केंद्रावर तहसील ऑफिसमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे आणि त्याच्यातून काही ठिकाणी लुटीचे प्रकार झाल्याच्या बातम्या, काही लोकांचे फोन हे सुरू झाले. आता त्यामध्ये पण काल शासनाने सुधारित निर्णय घेतलेला आहे आणि रहिवासी दाखला जे बंधनकारक होता ते रहिवासी दाखल्याच्या ऐवजी इतर जे पुरावे आहेत त्यामध्ये पंधरा वर्षापूर्वीपासून महाराष्ट्रात राहत असल्यासंदर्भामध्ये दोन तीन कागदपत्राच्या आधारे जे सिद्ध होते त्याच्यामध्ये त्यांनी चार कागदपत्र दिलेले आहेत. एक रेशन कार्ड, दुसरं आपलं इलेक्शन कार्ड जे आता मॅक्झिमम लोकांकडे आहे, त्याच्यामुळं मला वाटत नाही आता सेतूमध्ये कोणी येईल म्हणून. रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, त्याच्यानंतर टी सी, काही ना काहीतरी शिक्षण झालेलं असतं आणि कुठं ना कुठं तरी कामानिमित्त शाळा सोडल्याचा दाखला त्यांच्याकडे महिलांकडे असतो, तो दाखला म्हणजे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला आणि ग्रामपंचायतकडून किंवा नगर परिषदकडून बर्थ सर्टिफिकेट घेतलं जातं मॅक्झिमम लोकांकडून, तर ते जन्माचा दाखला. म्हणजे हे चारपैकी कुठलाही कागद त्यांच्याकडे असेल तर त्यांना मुद्दाम होऊन रहिवासी दाखला काढण्याची गरज नाही आणि त्या रहिवासी दाखल्याची या अर्जासोबत जोडण्याची काही आवश्यकता नाही. ह्या चारपैकी निश्चितपणे घरी एखादा एक कागद त्यांना सापडणार आहे. त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे की रहिवासी दाखल्यासाठी सेतू केंद्रावर गर्दी करायचं नाही. दुसरा विषय होता उत्पन्नाच्या दाखल्याचा. उत्पन्नाचा दाखला हा महत्त्वाचा कागद त्याच्यासाठी लागणार आहे, परंतु त्याच्यामध्ये पण आता जे जुने आपले रेशन कार्ड आहेत, केशरी आणि पिवळे रेशन कार्ड, ज्या कुटुंबामध्ये किंवा ज्या महिलांकडे पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांनी ते कार्ड जरी दिलं तरी त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज असणार नाही. त्यामुळे ती पण आता आट काढल्यामुळे त्याच्यातही आणखी पंच्याहत्तर ऐंशी टक्के महिला याच्यातून सूट होत मिळतील. आणि मग ज्यांच्याकडे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड नाही आहे अशासाठीच फक्त उत्पन्नाच्या दाखल्यांची गरज असणार आहे. आणि आम्ही कालच तहसीलदार बी डी ओंची जॉईंट मीटिंग घेतलेली आहे. आज आम्ही सेतूचे जे जिल्हा प्रमुख आहेत आणि तालुक्यात कोऑर्डिनेटिंग करणारे तहसीलदार आहेत यांची पण बैठक घेतली. आणि आता ग्रामसेवकांची व्ही सी म्हणजे आपल्या एक पाच दहा मिनिटाच्या बैठकीनंतर आपण व्ही सी ठेवलेली आहे. आपण संपूर्ण ग्रामस्तरावरचं हे अर्जासंदर्भातलं नियोजन केलेलं आहे. ते नियोजन आपल्याला सी ओ साहेब सांगतीलच. इथं दोन्ही महिला बालकल्याणचे अधिकारी आहेत जिल्हा परिषदचे आणि स्टेटचे. तर ह्याच्यामध्ये काल ज्या दुरुस्ती झाल्या त्याच्यामध्ये ह्या दाखल्यासंदर्भातला आहे. पुन्हा शेतीची अट वगळली तो तो पण एक विषय आहे. पुन्हा वयाची जी मर्यादा होती पहिलं एकवीस ते साठ होती, ते आता एकवीस ते पासष्ट केलेली आहे. तर ह्या दोन तीन गोष्टी परत अधोरेखित करत असताना जिल्ह्यातल्या आपल्या समा तमाम महिलांना हे आश्वस्त केलं पाहिजे की तुम्हाला कुठल्याही प्रमाणपत्रासाठी कुठल्याही ठिकाणी जर कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल, म्हणजे आता मुळातच त्यांना सेतूवर यायची गरज नाही, फार पाच दहा टक्के लोकांना उत्पन्नाच्या दाखल्यासाठी यावं लागेल, तर त्यासाठी सुद्धा आम्ही सेतूधारकांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि आमचे जे ग्रामस्तरावरचे तालुका स्तरावरचे अधिकारी कर्मचारी आहेत यांना सुद्धा रँडमली सेतू केंद्राला व्हिजिट देऊन त्या ठिकाणी कुठल्या महिलांकडून आर्थिक लुबाडणूक किंवा आर्थिक पिळवणूक काही होत आहे का कसं याची तपासण्या करायला सुद्धा सांगितलेलं आहे. पण त्याच्याही व्यतिरिक्त आमचं असं जिल्हा प्रशासनाने असं ठरवलं की कुठल्याही महिलांना हे अर्ज भरण्यासाठी त्याच्यानंतर अर्जाचा लाभ मिळण्यासाठी कुठलाही त्रास होऊ नये यासाठी आम्ही स्वतःहून आपल्या जिल्ह्यामध्ये एक नियोजन केलेलं आहे. त्या आणि शहरामध्ये महापालिकेचे अधिकारी आलेले आहेत, त्यांना पण आम्ही सांगितलेलं आहे की ज्या भागामध्ये ह्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्या भागामध्ये तुम्ही कॅम्प लावा, तिथं तुमचे जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांचा फॉर्म भरून घेणे, त्यांच्याकडून आधी कागदपत्र घेणे आणि अपलोड करणे, ह्याला वेळ लागणार आहे. आणि असं नाही आहे की आता प्रिंट काढले, फॉर्म भरला आणि मग तहसीलमध्ये नेऊन द्यायचा आहे, मंडळ अधिकाऱ्याकडे नेऊन द्यायचा आहे. आता याच्यामध्ये काही अडचणी अशी येण्याची शक्यता आहे की ती पात्र आहे का अपात्र आहे, कारण बऱ्याच अटी आहेत. त्याच्यामुळे आता सीओ साहेबांचं सांगितलं की आम्ही त्याच लेवलवर डिसिजन घेण्याची सुद्धा आम्ही अथॉरिटी तयार केलेली आहे, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदारपर्यंत, की एखादा पात्र अपात्राचा वाद झाला तर त्यांनी कलेक्टर ऑफिसला यावं, सीओ साहेबाकडे यावं, इथं यावं, ही त्यांची धावपळ होऊ नये म्हणून आम्ही ती सुद्धा सुविधा ग्रामस्तरावरच केलेली आहे.
सर, काही महिलांना शासकीय योजनेचे पहिल्यापासून लाभ घेत आहे, अशा महिलांचा त्याच्या या योजनेमध्ये समाविष्ट होणार आहे का?
नाही, ज्यांना ऑलरेडी लाभ या कुठल्या ना कुठल्या योजनेमध्ये मिळतो, पंधरा किती पंधराशे पंधराशे पेक्षा जास्त रुपयाचा लाभ जर कुठली महिला दुसऱ्या योजनेमध्ये घेत असेल तर ती इकडे अपात्र आहे.
केंद्रात आता मी जाऊन आलोय. ते अर्ज सेतू सुविधा केंद्रातच घेत नाही कुणी आणि त्या महिला इकडे तिकडे चकरा मारतायत.
नाही, काय विषय नाही, नाही सांगतो त्याचा विषय काय झालाय, कुठेही शासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने किंवा शासनाने कुठेही असं आवाहन केलेलं नव्हतं की अर्ज तुम्ही द्या, फक्त योजना जाहीर केलेली आहे आणि योजनेचे काय लाभ आहेत हे बजेटमध्ये जाहीर झालं. त्याचं ॲप ऑनगोईंग होतं, म्हणजे बजेटमध्ये डिक्लेअर केल्यानंतर ॲप त्या अंतिम टप्प्यात होतं. त्याच दिवशी शासन निर्णय निघाला आणि त्याच दिवशी आम्ही रात्री बैठक घेतली, जिल्हास्तरीय समितीची बैठक आम्ही त्याच दिवशी रात्री घेऊन याचं पहिलं प्लॅनिंग आम्ही केलं होतं. परंतु जशा बातम्या आल्या सगळ्या माध्यमातून तसे हे जे पात्र लाभार्थी आहेत यांना असं वाटलं की आता हे लवकरात लवकर ही स्कीम बंद होईल किंवा पंधरा तारीखच आहे, आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जसं रुमर पसरतात इतर वेळेस, तशा रुमर पसरल्या आणि कुणीही आव्हान न करता लोक सगळे सेतूवर आले. आता सेतू केंद्रावर कोण स्वीकारणार आहे ज्याला अधिकारच नाही, त्याला मंजुरी देणार आहे.
अजूनही सर.
मंजुरी दिल्यानंतर शासनाला ते कळवलं जाणार आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये एवढे पात्र लाभार्थ्यांचे अर्ज अपलोड झालेत आणि समितीने एवढं मंजुरी केलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या लाभार्थ्याच्या अकाउंट नंबरची यादी तयार असणार आहे आणि त्यांना सगळ्यांना डीबीटी मार्फत पैसे मिळणार आहेत. आणि ते कधी मिळतील हे जरी मला एक्झॅक्ट सांगता नाही आलं तरी प्रत्येक लाभार्थ्यांना याचा लाभ मिळेल हे मात्र शंभर टक्के खरं.